नमस्कार. एक तरी ओवी ज्ञानेशांची हे डॉक्टर वि. रा. करंदीकर आणि डॉक्टर हे. वि. इनामदार यांचे पुस्तक. आकाशवाणीवर झालेल्या कार्यक्रमाच्या या पुस्तकावृत्तीचे आपण क्रमशः वाचन करीत आहोत. आजचा भाग तया उमपा माप का सुवावे, मज अव्यक्ता व्यक्त का मानावे, सिद्ध असता का निमावे साधनवरी. ज्ञानेश्वरीतील अध्याय 7वा, ओवी क्रमांक 156. चार प्रकारच्या भक्तांमध्ये ज्ञानी भक्त हा श्रेष्ठ. आणि त्याचं लक्षण काय, तर तो हे समस्त वस्तुजात त्या श्री वासुदेवाचं रूप म्हणून पाहतो. पण या पदवीला पोहोचणं सोपं नाही. त्यासाठी सर्वव्यापी परमेश्वर म्हणजे काय आणि त्याचं स्वरूप काय हे समजलं पाहिजे. ते समजून न घेता भक्ती केली तर ती ज्ञानाच्या अभावी व्यर्थ जाते, असा विषय 7व्या अध्यायात चालला आहे. तिथे ही ओवी आली आहे. ज्या ज्ञानाची आवश्यकता भगवंत इथे सांगत आहेत ते कुठवर पोचणार आहे याकडे लक्ष देणं आवश्यक आहे. उपदेश करणारे भगवान श्रीकृष्ण आहेत. ते अर्जुनाशी बोलत आहेत. त्यांच्यातला संवाद ती ही गीता. पण असं मानवरूप धारण करून बोलणारे भगवंत काय सांगत आहेत? जे अबुद्धिमान लोक असतात ते कल्पना करून घेतात की तत्वतः अव्यक्त असलेला जो मी त्यानं व्यक्तरूप धारण केला आहे. साऱ्या विश्वाला व्यापणारं जे निराकार तत्व ते साकार अशा मानवरूपात सामावलेलं आहे. असं जे कोणी मानतात त्यांना भगवंतांनी इथं बुद्धी नसलेले म्हणजे मूढ म्हटलेलं आहे. भक्ती करायची तर ती सर्वव्यापक परमेश्वराची करावी. तशी न केल्यास काय होतं हे सांगताना ज्ञानदेव इथे उदाहरण घेतात. अमृताच्या सागरात उतरावं आणि ते अमृत तोंडात जाईल म्हणून तोंड घट्ट मिटून घ्यावं आणि त्याच वेळी मनात आठवण घोळवीत असावी ती डबक्यातल्या पाण्याची. असं केलं तर काय होणार? जे अमृत मुखात गेल्याने अमृतत्व प्राप्त होणार असतं त्याला आपण मुकत असतो. भक्ती करावी ती साऱ्या आकारांच्या पलीकडं असलेल्या सर्वव्यापक परमेश्वराची. ज्ञानदेव या ओवीत भगवंतांच्या मुखानं प्रश्न करतात. जे अमर्याद आहे त्या तत्वाला छोट्याशा मर्यादेत कशाला कोंडून ठेवायचं? जे केवळ अमाप आहे त्याला एखादं माप कशाला लावायचं? जो मी अव्यक्त आहे तो साकार रूप धारण करणारा असं कशासाठी मानायचं?
ते साकार रूपाचं भजन म्हणजे एक साधन होय असं कोणी म्हणेल. पण ज्ञानदेव विचारतात, साधनाची गरजच काय? आपण स्वरूपतः सिद्ध आहोत हे ध्यानात घेतलं तर साधनाची आवश्यकताच उरत नाही. भगवंत भक्ती सांगतात, ज्ञानदेवही सांगतात, पण ज्ञानाच्या प्रकाशात पाहू गेलं तर ती भक्ती किती उच्च पातळीवरची आहे हे दाखवणारी ही ओवी आहे.